तुम्हा सगळ्यांना गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ गुढीपाडवा. सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या RK चॅनलमध्ये, सॉरी, RK फॅमिलीमध्ये. तर आम्ही आता रेडी झालो, रांगोळी पण काढून झाले, बघितलेच असेल तुम्ही. आणि आता आमची तयारी पण चालू आहे गुढी उभारायची. तर सगळी तयारी झाली आहे, फक्त आता गुढी उभारायचं काम चालू आहे, कारण मी आता चहा पित आहे. मनू मनू पण मस्त रेडी झालं आहे. अजून स्पृहाची तयारी करायची आहे. पीठ मळून ठेवले. वा. तर आता ही आमच्या घरी काढली रांगोळी आमच्या कवाडला. तर ही आत्ता सकाळी काढली मी आणि तिकडे शेलारला काढली, ती मी रात्रीच काढून ठेवलेली, कारण की रात्री आम्ही उशिरा इकडे आलो कवाडला ना. तर कशी वाटली रांगोळी कमेंटमध्ये सांगा. दिसते का स्वस्तिक? थोडंसं पाणी पाहिजे होतं अजून. बुवा बघ. आम्ही हे लावायचं राहिले.
आधी साईड ना बंदुकी मारते तू.
हँग होते माझा फोन ना तुझा. पप्पाचा घे ना. चपला नाही एक साईडला काढा चपला. इकडे दादाचा चपला.
तर इथे ते पाखरांचा आवाज येते बॅकग्राऊंडला.
थांबा जरा.
खूप सारे पाखरं आहेत इथे झाडावरती, त्याचाच आवाज येते.
हा. थांबा. वरती पप्पा ते हे करायला लागेल, ते खाली घ्यायला लागेल धागा तो.
हा.
खाली घ्यायला लागेल धागा. इथे तो काटावर घ्यायचे ना इथे ती.
जास्तच लागते.
आता ते दिसणारच नाही आता, वरती गेली एकदम.
हो ना, भरपूर होते.
अगं तो कमी केला नाही मग तो उंच पाहिजे.
काय नाही दिसत बोला. इकडे घ्या ना, असे क्रॉस घ्या इकडे वरती.
हा.
इकडे या बाजूला घ्या, बरोबर.
कुठे ती?
इकडून आतून इकडे घ्या, घेतलं ती बाजूला.
आणि
थोडे खाली घे ना ते.
इथे खाली कशी ती? नाही, पाय चप्पल आला. थोडा थांबा जरा, लूज सोडतो थोडी. थोडीशी लूज सोडा, पकडून ठेवा का.
एकदम वरती गेली.
पकडून ठेवा.
हे बघ आली.
नाचू नका, नाचू नका.
घे बाबा बाबा करून आले ना.
बघ कशी.
होय बाबाचे पण
नंतर तर दर्शन घेऊन दे.
दर्शन घ्या
पड पाय. हा मला रांगोळी पुसून.
घे आता पूर्ण पाय पडत आहे, पडा घे.
पकड दादा. अरे पकड बापू.
बाबाचे खंड आयुष्य भविष्य बरोबर माहिती.
अरे तू
सुंदर पडो पडो पाया पडो.
मस्त व्हिडिओ करी घेतला.
ओ मोबाईल करत आपले. माझे कोण पडेल रे?
हट.
माझे कोण पडेल? माझे कोण पडेल? माझे कोण पडेल रे?
मम्मी.
बापरे.
ओ my God, पक्कीच लांब गेले.
तू साडी सोडणार आहेस, तू वरती बस.
सोडायचीच आहे.
कशाला फुलं काढते तू? आम्ही आता इथलं आमचं झालंय गुढी उभारून कवडला, तर आम्ही आता चाललोय शेलारला.
इथं शेलार.
ए, मी आणि स्प्रो मॅचिंग झाले आज. आगाव.
हा खा खा बोलतेस का तुम्हाला?
पप्पा लवकर आणा.
तर घे ना. तर चला आता मला पटकन जाऊन तिथे आवरून लगेच परत कवाडला जायला लागेल.
अंतर्या.
तिथे दाखवायचंय ना गुढीला.
पप्पांना विचार, मम्मी पप्पा सोबत जाऊ का विचार.
हा पप्पा काय नाही बोलणार तुला.
हमें गिरा होया बना दो बहन के बारे.
बघा गुढीची काठी कशी लावले गाडीमध्ये.
अरे पालखी उचलली साईबाबाची.
आले आले.
ठीक आहे.
हार पण आणते.
हो.
हा सांगतो. इथे खाली दाखव.
हे घे, जसे आंब्याचं काढ. खाली खाली कर. तांब्याला अडकल ना ते आणखी खाली.
पप्पा दाखव.
तो अडकव ना याच्यामध्ये थांब. पेपर.
परत बोला.
नाही, दोन्ही एक साथ बोलायला थांब.
हे की मी लावते की हाताला तुला. झालं. आता हे नारळ तिथे लावून ठेव. बाई, गाडीचा फोन आले बघ. प्रो बाजू.
कोण?
थांब, राखी जरा चालू. हवा सुटले हो इथं म्हणून ना. घे आरती पकड. ठीक आहे, पकड.
मयांक, मयांक, जरा थांबा ना, थोडा वेळ थांबा ना जरा.
अजून इथे घाण दिसते बघ.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
पप्पा ती बघा मागं माचीस पेटवते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे
आता ओव्हर करशील मला माहिती.
मी माझं गाणे म्हणतो, तुला काय?
हा, तुला मलाच बरं काय काय.
मला परत नको.
थांब थांब, एक एकाने पडा. काळो किती जरा.
ई बाबा.
हळू हळू. स्पृहा इकडे, स्पृहा.
माझे
गुढीपाडव्याच्या
हार्दिक शुभेच्छा.
वा.
बाप्पा कर. स्पृहा लवकर ये, दादाचा झाला. आता ते थांब, ते समय तिकडे ठेवू का आता पेटले तर?
उचल उचल आरती उचल, आरती उचल, आरती उचल पटकन.
स्पृहा, स्पृहा, चटका लागेल.
ती ती नारळाला हे होते.
घे, बाप्पा कर.
मांडी सरळ आहे, सरळ मांडी घाल.
गुढीपाडव्याच्या
हार्दिक शुभेच्छा.
3 नंबर बोटाने, 3 नंबर बोट कुठे? हा, लाव नारळाला. तांदूळ टाक गुढीवर.
टाकलं गुढीवर.
टाकले? नाही नाही, इथेच टाक, दांडीवर इथेच. हा.
टाकली.
जमिनीत
चल बापा कर, बस झाला बापा.
बाप्पा कर आता, बाप्पा कर.
हम्म.
बाप्पा व्हायचा उलटा इकडे. चल.
साखर खाते.
चला.
झाला का? बाप्पा गेला इकडे पाया पडायला, पप्पाचे बाप्पा पाया पण माझ्या
आता जा सुटली तू.
काय त्याला तर पडली आता तिकडे ती.
पण. आता इथे परत केली ना पूजा. ती बघ, तिला चालवत नाही बघ. तो कोणता बर्फवाला आहे का मँग? ए वरती बस स्ट्रॉ.
सगळे सगळे बर्फवाले आहेत. थांब जरा, थांब थांब, तू पकडून ठेव. नाही घे.
स्ट्रॉ नीट पकड, तुझीच भीती वाटते.
थांब, नीट नीट पकड रसिका, पकड तो. थोडासा हलकासा पीत वान केला तिच्या हातात.
हलका सा दे.
पकडून ठेव, पकडून ठेव.
स्ट्रॉ नाही.
स्ट्रॉ नाही विचार, स्ट्रॉ आहेत का विचारा.
स्ट्रॉ दे ना बाबू.
ए बाबू, बाबू शाबू.
हा, एक दे दे ना. दोन दोन दे. एक रसिका दे तिला तो.
घे पकड.
तू अजून ते थोडं.
अरे घे.
हा.
नीट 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 नीट. आला हलका घ्यायचा. बहुत बरोबर आहे आणि
मला पिंक, मला पिंक, पिंक, मला
असं चल ना, काय ना, पिंक घे, पिंक आणि ब्लू. लगेच 1-2 मिनिटात संपल ती.
मला पिंक पाहिजे. मला पिंक नाही, प्लीज प्लीज.
तिला सगळंच पिंक लागते.
दे ना आता तिला.
मुद्दाम पिंक टाकली त्याच्यात. समजत नाही बुवाने पिंक घातली, बुवाला पिंक लागत.
हा. हा, बरं वाटते ना. पोळ्या चालू आहेत पोळ्या, आणि एवढं गरम होते ना किचन मध्ये, बापरे.
काय?
ही टाकून जा. त्यांच्या आईने बोरिंग चालू केली असेल ना, तर बुलू तुमचा झाल्यावर आम्हाला सांग. जा. या बाई, इथे पक्का तेलकट झाला ते. नीट काय ना साईडला.
हम्म. ये ग. पाणी घ्या हातात. थोडासा उजव्या हातात, उजव्या. हे माझे.
हां बस. ए असं करतात, असं फिरवायचं ग हाताने.
मग
हा असं म्हणजे आपण नैवेद्य दाखवले ना बाप्पाला. बस आता बस, पाय पड आता, पाय पड बस. सकाळी केला ना, पाय पड आता.
एवढा ओला झाले. पिऊ पाणी?
असंच हात जोड.
पिऊ?
हा पी. मॅडम आपला कबूतर उडतोय तो बघ काला खाली.
कुठे गेला?
हा गेला ना आहे.
गेला?
<laughs> तो काही चावत नाही.
मैं तो गॅलरी बंद करते हूँ बाबा.
कशाला नको, बाप्पा केले तिथे, बाप्पा केले, नको उघड.
थांब ना, बघू ना, बघू ना आपण.
इथून बघ ना, इथून.
अरे काय नाही करत तो, तुझ्यापेक्षा छोटा आहे तो. बाजूला बाजूला
खतरनाक.
असू दे ग, आता तो जाईल उडून. तो बघ मोठा झाला आता.
घरात आला तर तुझा मस्त.
काय मस्त होईल.
मला मजा येते. काय वाईट कबूतर पाहिजे. अरे घाबरतोय बिचारा.
नको बुवा, तो घाबरतोय तुला. ए मूर्ख.
थांब ना, थांब.
तर आता दादा गुढी उतरवणार आहे, काय की पप्पा बैठकीला गेलेत.
हा वरती पकड आधी, थांब आधी, थांब याला हर्षला सोडू दे खालून. थांब दादा, थांब दिवा थांब, तो ताट काढते बाजूला. थांब मग तुला जमेल.
मयंक मयंक मयंक
मग पाय काढ. हा दे इकडे.
कशी निघाल मामा? ए बाबा गपरे लात घालून तुझे कमता. अरे मी चाकू
चाकू असे नाही का सुटत गाठ?
हा ना, नाही रडते तसे.
नीट हा, नीट हळू. हे आवाज कमी कर रे. सुरी दे इकडे, सुरी दे.
माहिष्मते.
मग थांब, अशी पकड, फोटो काढते तुझा. आज खूप धावपळ झाली माझी. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनल.